नमस्कार. श्री शिवमहापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक 7, नंदिकेश्वर लिंगाची स्थापना. श्री गणेशाय नमः. ऋषींनी सुतांना विचारले, हे महाप्राज्ञ, वैशाख शुक्ल सप्तमीच्या दिवशी गंगा नर्मदेत कशासाठी येते? तेथे शिवजींचे लिंग नंदिकेश्वर नावाने कसे प्रसिद्ध झाले? सूत म्हणाले, श्रोते हो, तुम्ही फार चांगली माहिती विचारली आहे. ही कथा मी विस्ताराने सांगतो. ही श्रवण केल्याने पुण्यवृद्धी होते. असो, ऋषिका नावाची एक ब्राह्मण कन्या होती. तिचा एका ब्राह्मणाशी यथाविधी विवाह लावण्यात आला. पूर्वकर्मामुळे त्या पतिव्रतेला लहानपणीच वैधव्य आले. तिने ब्रह्मचार्य व्रत धारण करून कठीण तप आरंभले. ती नित्यनेमाने पार्थिव लिंगाचे पूजन करत असे. एकदा मूढ नावाचा दैत्य फिरत फिरत तिच्या आश्रमापाशी आला. तो अतिशय बलवान, दुष्ट आणि मायावी होता. त्याने ब्राह्मणीला पाहिले. तिचे कमनीय आणि सुंदर रूप पाहून तो कामपीडित झाला. त्याने तिच्याशी सहवास करण्याची इच्छा प्रकट केली. तिला अनेक प्रलोभने दाखवली, पण उत्तम व्रताचे पालन करणाऱ्या आणि शिवध्यानात मग्न असलेल्या त्या तपस्विनीने त्याच्याकडे ढुंकूनही पाहिले नाही. त्यामुळे त्याला फार राग आला. त्याने आपले भयंकर रूप प्रकट केले. दुर्वचने बोलून तिला भीती दाखवू लागला. त्यामुळे ती कृशांगी ब्राह्मणी भयव्याकुळ होऊन शिवनामाचा जप करू लागली. स्वतःच्या रक्षणासाठी शिवप्रभूंची प्रार्थना करू लागली. तिची आर्त हाक ऐकून भक्तवत्सल भगवान शंकर तात्काळ प्रकट झाले. त्यांनी मूढ दैत्याला क्षणार्धात भस्म करून टाकले. त्यांनी ब्राह्मणीला अभय दिले. तिला कृपादृष्टीने पाहिले व म्हणाले, मुली, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तरी अपेक्षित वरदान मागून घे. त्या समयी त्या साध्वीने शिवजींच्या आनंददायक व मंगलमय स्वरूपाचे डोळे भरून दर्शन घेतले. त्यांना नमस्कार केला. भक्तिभावाने त्यांची स्तुती केली व म्हणाली, महादेव, तुम्ही खरोखरच दीनबंधू आहात. शरणागतांवर प्रेम करणारे आणि भक्तांचे रक्षण करणारे आहात. मूढ दैत्याचा वध करून तुम्ही माझा धर्म वाचवलात आणि जगाचेही रक्षण केले. मी तुमच्याकडे काय मागणार? तुमच्या चरणी माझी अनन्य भक्ती राहो एवढीच प्रार्थना आहे. तसेच लोकांवर उपकार करण्यासाठी तुम्ही येथे निवास करावा अशी माझी प्रेमळ विनंती आहे. शिवजी म्हणाले, ऋषिके, तू सदाचारिणी आहेस, माझी विशेष भक्त आहेस. तू माझ्याकडे जे वर मागितले आहेस ते मी तुला दिले आहेत. इतक्यात ब्रह्माजी, श्रीहरी आणि इतर देवही तेथे आले. त्यांनी शिवजींना नमस्कार केला. पूजन करून त्यांची स्तुती केली. मधुर आवाजाची साध्वी गंगाही तेथे आली. तिने ऋषिकाच्या भाग्याची प्रशंसा केली आणि प्रसन्न चित्ताने म्हणाली, मुली, तू भगवान शिवजींना येथे राहण्यास सांगत आहेस, मग मला का आग्रह करत नाहीस? ते काही नाही.
वैशाखातील एक दिवस तरी येथे राहा असे मला सांग. त्या दिवशी मी स्वतः या तीर्थात निवास करीन. गंगेचे मनोगत जाणून ऋषिकेला अतिशय आनंद झाला. तिने हात जोडून तिला नमस्कार केला व म्हणाली, माते, लोकांच्या कल्याणासाठी तू खरोखरच येथे येऊन राहा. त्यानंतर भगवान शिवजी ऋषिकाने स्थापन केलेल्या पार्थिव लिंगात पूर्णाशाने विलीन झाले. ते पाहून देवांना आनंद झाला. शिवजींनी आणि ऋषिकाची स्तुती करत ते स्वस्थानी परतले. त्या दिवसापासून लिंगरूपाने स्थित झालेले शिवप्रभू नंदिकेश नावाने विख्यात झाले आणि नर्मदेचे ते तीर्थ उत्तम व पवित्र बनले. तेव्हापासून मनुष्यांच्या पापांचे निवारण करणारी गंगाही आपली मलिनता स्वच्छ करण्यासाठी वैशाख शुद्ध सप्तमीला तेथे येत असते. त्या दिवशी नर्मदेच्या त्या तीर्थात स्नान करून नंदिकेश्वराची पूजा केल्याने मनुष्य ब्रह्महत्येसारख्या महापापातून मुक्त होतो. अध्याय 7 समाप्त.